राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं पिकांच्या नुकसानीचे पंचनामे केले असून पूरबाधितांना मदत देण्याचे आदेश शासनानं दिले आहेत. मात्र गडहिंग्लज तालुका वगळून अन्य तालुक्यांचा समावेश केल्यामुळे गडहिंग्लजमधील शेतकरी संतप्त झालेत. त्यांनी नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. दरम्यान गडहिंग्लजमधील शेतकरी नुकसानग्रस्त असतील तर त्यांचे पंचनामे पुन्हा केले जातील, अधिकाऱ्यांना त्यासाठी आवश्यक सूचना दिल्या जातील अशी ग्वाही नामदार आबिटकर यांनी दिली. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमधील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे शेती पीक आणि शेतजमीन यांचं अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यात जनावरांचे मृत्यू, मनुष्यहानी, घरांची पडझड होणं तसंच पुरामुळे गावातील मालमत्तेचं नुकसान होणं अशा घटनांचा समावेश आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे सव्वीस पूर्णांक एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्राचं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. राज्यात एकूण सुमारे पासष्ट लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसान नोंदवलं गेलंय. मात्र पंचनामे करताना Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज वगळता अन्य तालुक्यांचा समावेश केल्यामुळे गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लजमध्ये एका कार्यक्रमादरम्यान मंत्री आबिटकर यांना विचारलं असता त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं पुन्हा सर्वेक्षण केलं जाईल आणि योग्य पंचनामे तयार केले जातील अशी ग्वाही दिली.
अन्याय करणं अपेक्षितच नाही. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अशी अतिवृष्टी झाली असेल त्या त्या ठिकाणी आपण रिलॅक्सेशन करून मदत करू. मी परत अधिकाऱ्यांना सूचना करतो, कारण मुख्यमंत्र्यांच्या सूचना क्लिअर आहेत की आपल्याला यावेळी अतिवृष्टीचं जे पासष्ट मिलीमीटरचा क्रायटेरिया तो सुद्धा आपण काढलाय. जर असेल एखाद्याची म्हणजे नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं असेल तर त्याची नुकसान भरपाई असं नाही, जेवढं नुकसान झालं असेल त्याची परत आपण फेर तपासणी करू.
नाही पण साहेब, आता पुन्हा दुरुस्ती होणार का यामध्ये?
म्हणजे काय, योग्य असेल तर होणारच.
साहेब, या.